नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, फुलोऱ्यातील नियोजन, फुलोऱ्यातील व्यवस्थापन कसं करायचं, त्याच्यामध्ये फुलोऱ्यातील गळकूज का होते, फुलोऱ्यात गळकुजीसाठी काय उपाययोजना करायच्या, फुलोऱ्यामध्ये जास्त सेटिंग का होते आणि नैसर्गिक गळ कशी करायची, म्हणजे दोन्ही प्रॉब्लेम, एक तर गळ व्हायला पाहिजे आणि काही ठिकाणी गळ आणि कूज होते तर ही गळ आणि कूज व्हायला नाही पाहिजे. हे दोन्ही प्रॉब्लेम आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर कुठे जाऊ नका, अगदी शांत मनाने आजचा हा व्हिडिओ आपला तुम्हाला बघायचा आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलोऱ्यात गळकुजीची समस्या मागच्या पंधरवड्यात खूप खूप होती, परंतु आता थंडी सुरू झाली आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये गळ होत नाही, काय करायचं असे प्रश्न आपल्याला आम्हाला येतील, ग्रेप मास्टरला येतील आणि त्याच्यावरती आपलं उत्तर द्यावं लागेल. आता गळ होऊ नये म्हणून काय करायचं याच्यावरती आम्हाला उत्तर द्यावा लागत आहे. तर आता मागच्या आठवड्यातील प्रश्न आपण घेऊया की गळ जास्त होते तर गळ का होते हे आधी आपण समजून घेऊ आणि मग गळ होऊ नये म्हणून काय उपाययोजना करायच्या त्या पण आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, गळ का होते तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेलीमध्ये जर स्टोरेज कमी असेल, पानगळ लवकर झाली असेल, वेल अशक्त असेल, वीक असेल तर त्या बागेमध्ये पोगा स्टेजला देखील घड जिरतात आणि घड जर राहिलेच शाबूत तर ते फ्लावरिंग अवस्थेमध्ये देखील असे घड जिरू शकतात. त्याचबरोबर दुसरीकडे वाढलेलं नायट्रोजन, वाढलेला व्हिगर, वाढलेली पानांची संख्या, पानांची गर्दी हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी शेतकरी पाणी देत नाही, फ्लोरा स्टेजमधील पाणी घड धरतात, त्याच्यामुळे कूज होते, त्यामुळे बरेच शेतकरी आठ आठ दिवस पाणी देत नाही आणि त्यामुळे पाण्याच्या अतिताणामुळे देखील आपल्याकडे गळ पाहावयास मिळते किंवा जळ पाहावयास मिळते. त्याचबरोबर वाढलेलं दौद आणि धुकं, त्यामध्ये रात्रभर जर पाणी घडामध्ये थबथबलं तर त्या ठिकाणी आपल्याकडे डावणी, करपा हे रोग वाढू शकतात. त्याचबरोबर बॉट्रायटिस, बुरशी किंवा सडवा प्र करणाऱ्या बुरशा ह्या देखील वाढू शकतात. तर आपल्याला त्यासाठी डावणी करप्याचं देखील नियंत्रण प्रभावीपणे करायचं आहे. त्याचबरोबर जास्त लोड, जास्त घडसंख्या, तर त्यासाठी कॅनोपीची गर्दी देखील आपल्याला कमी करायचं आहे, वेलीचा व्हिगर देखील कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा ह्या कारणांनी आपल्या बागेमध्ये गळकूज आपल्याला पाहावयास मिळते. आता गळकूज होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर मित्रांनो, चांगल्या प्रकारचं पाणी नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याकडे गळकूज होण्याची संभावना असेल, काही ठिकाणी मंडप असतात, काही ठिकाणी जवळजवळ स्पेसिंग असते, पानांची गर्दी होत असते, अशा प्लॉटमध्ये कंपल्सरी अठ्ठावीस, एकोणतीस, तिसाव्या दिवशी आपल्याला पहिली हँड डिपिंग करायची फ्लावरिंगच्या आधीची. शक्यतो आपण डिपिंग वीस बावीस पंचवीस दिवसाला करत असतो, परंतु ही डिपिंग टाळून ही डिपिंग आपल्याला अठ्ठावीस ते तीस दिवसाच्या दरम्यान करायची आहे, दोडा अवस्थेत येण्याच्या आधी. जर ही डिपिंग जर तुम्ही केली असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के तुमची फुलोऱ्यातील गळ आणि कूज देखील शंभर टक्के थांबते. त्याचबरोबर डावणी आणि करप्यासाठी आपल्याला प्रभावी नियंत्रण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्या दिवसापासून बाग छाटल्यापासून आपल्याला काही Boardo चे स्प्रे, काही सिस्टमिकचे स्प्रे, काही कॉन्टॅक्ट औषधं याचाही आपल्याला वापर करायचा आहे. परंतु बाग जर आपली बत्तीस पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ॲमिस्टार शंभर, स्कोर शंभर, पोटॅशियम शोनाईट एक किलो अधिक त्याच्यामध्ये आपल्याला स्केलअप शंभर ते दीडशे एम एल अधिक चिलेटेड मॅग्नेशियम असा एक जम्बो स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून वेलीला फास्ट न्यूट्रिशन आणि फास्ट पिजरचा संयोग होऊन त्या ठिकाणी अशी घडाचे मणी देठाजवळ मजबूत होतील आणि आपली बाग फुलोऱ्या अवस्थेमध्ये जाताना लवकर तिच्यावरती सडवा आणि कुठल्याही प्रकारची गळकूज तिथे आपल्याला मिळणार नाही. पाणी वाढवणं, पंचवीस ते तीस दिवसादरम्यान रान फुलोऱ्यात घुसायच्या आधीच आपल्याला चांगल्या प्रकारे भोत फुटेपर्यंत पाणी द्यायचं आहे, जेणेकरून वेलीवरचा पाण्याचा जो स्ट्रेस आहे तो कमी होणार आहे. तर पाण्याचा ताण आपला अजिबात द्यायचा नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला नायट्रोजनचा व्हिगर कमी करण्यासाठी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशचे स्प्रे मग झिरो वन चौतीसमधून असतील, झिरो वन चौतीस पाचशे ग्रॅम अधिक कॅटलायझर तीनशे एम एल एकत्र घेऊन जर आपण फवारणी केली तर त्या ठिकाणी सेटिंग व्हायला नक्कीच मदत होते. त्याचबरोबर कॉम्बिअप आणि अल्गामिट्स, कुठल्याही न्यूट्रिएंटचा पुरवठा हा चांगला पाहिजे, कुठल्याही न्यूट्रिएंटची कमतरता शक्यतो फुलोऱ्यामध्ये नसायला पाहिजे. फुलोऱ्यामध्ये मॅक्झिमम एनर्जी झाडाची लॉस होत असते. मागच्या एप्रिलमध्ये झालेलं स्टोरेज इथे कामी पडत असतं. खरं तर मेन ऐंशी टक्के स्टोरेज हे पोगा स्टेजलाच निघून जातं, परंतु फ्लॉवरिंग स्टेजमध्ये देखील काही उरलेलं स्टोरेज असतं, ते मॅक्झिमम स्टोरेज झाड आपल्या फ्लॉवरिंग स्टेजमधून फुलातून वेल फुलातून बाहेर पडताना मनी सेटिंग होताना देत असतं. त्यासाठी रेडीमेड फूड कॉम्बिअप अल्गामिट्स तुम्ही देऊ शकतात. अल्गामिट्समुळे तुमच्या बागेतील स्ट्रेस लेवल देखील कमी होणार आहे. तर हे स्प्रे तुम्हाला कंपल्सरी घ्यायचं आहे, बाग बागेत पाण्याचा ताण द्यायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने करा तुम्ही तुमच्या बागेतील गळकुजीचं संरक्षण. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अधिक डिटेलसाठी तुम्हाला दररोजचा शेड्यूल येण्यासाठी, हवामानाचा अंदाज मिळण्यासाठी, दररोजचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्येच तुम्हाला मिळण्यासाठी आजच आमचं Grape Master app देखील डाउनलोड करा, कारण Grape Master ॲपमध्ये आम्ही स्पेशल व्हिडिओ फक्त पेड बागायतदारांसाठी देत असतो, त्याचाही तुम्ही नक्कीच लाभ घ्या. धन्यवाद.